महिला व्यावसायिक निर्मला मावशी. चला तर आज या मावशीला भेट देऊया.
एवढं मस्त मनापासून आनंद झाला आणि बरं वाटलं. ओळखीचे पण गिराक यायला लागली. ओळखीचे तर येतातच, पण न ओळखीचे अचानक, आणि म्हणजे असं मला असं वाटलं की कस्टमर माझे वाढत चालले आणि हे तुझ्यामुळे वाढत चालले असं मला वाटतं.
गावरान भेटताय का तुमच्याकडे?
हो, भेटते ना माझ्याकडे. मला ऑर्डर देते, मग ऑर्डरवर आणून देते त्यांना.
आणि हे कुठले कुठले कोंबडे आहे तुमच्या जातीचे?
हे आपल्याकडे DPचा माल आहे आणि RR आहे, सोनाली आहे, असं आहे. कोसबाडी माल आपण वापरत नाही.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. आज मी जातोय निर्मला मावशीला भेटायला, कारण त्याच्यामुळेच खूप प्रसिद्धी भेटली तिला आणि तिला thank you पण बोलायचं आहे. आणि एखादीचं मेहनत, कष्ट प्रामाणिक असतील तर त्याला फळ पण चांगलंच भेटतं. तर तिला पण तिचे कस्टमर वाढलेत, कॉन्टॅक्ट पण भरपूर वाढले तिचे. तर चला तर आज त्यांना भेट देऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडत नक्कीच लाईक करा. व्हिडिओला
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, आणि शेअर करा.
आणि हा माझा यूट्यूब असाच बघत राहावा. मला पुढे जाण्याचं संधी अजूनही द्या.
तुम्ही वसई वेश्वर उतरलात तर स्टेला, बावळा, बंगली मार्गे होळीला जा, कारण तिथून 20 मिनिटामध्ये पोहोचताल तुम्ही. आज दुसरा पण रूट आहे, पण हा रूटच वापरा तुम्ही. नमस्कार निर्मला मावशी, स्वामींच्या कृपेने तुमच्या व्हिडिओला 55,000 व्ह्यूज आलेत. तुम्ही व्हिडिओ बघितले असालच. तुम्हाला कसं वाटतं तुम्हाला यूट्यूब चॅनलवर बघून आणि तुमचे कॉन्टॅक्ट पण वाढले आहेत, तर तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
हो, माझ्यासाठी तर सरप्राईज आहे, कारण ज्या मुलाने माझ्या यूट्यूब हे केलेलं तर मला माहिती नव्हतं आणि 15 दिवसानंतर मला माहिती पडलं.
हां हां,
आणि याच्यामध्ये यूट्यूबवर जेवढे मला कॉल वगैरे यायला लागले तर मला आनंदच आहे. आणि मला असं वाटतं की यापुढेही माझं यूट्यूबवर ते नाव यावं आणि चांगलं माझ्या धंद्यापाण्यामध्ये पण यश आलं, भरपूर माझे कस्टमर वाढले.
मग तुम्हाला कस्टमर आले का? फोन कॉन्टॅक्ट आले का तुम्हाला?
खूप खूप आले, खूप आणि आले पण आणि नवीन पण खूप आले. आणि आता हो, आता माझा बिझनेस थोडासा अजून वाढत चालला तुझ्यामुळे, असं सगळं आहे.
नवीन पण खूप आले. हां
आणि अंडी पण आहे बघा, अंड्याचं पण मी तुम्हाला एक माहिती सांगते की हे गावरान अंडी आहेत.
हां
अगं अंडी आपली गावरान अशी लांबी पाहिजे, गोल आणि अशी लाल वगैरे असतात ना, ती आपली थोडी मिक्स असतात, पण ही आपली गावरान अंडी असतात.
हां हां. म्हणजे अंडी कशी आहे? किती रुपये डझन आहे?
अंडी आता सध्या आता थंडीचा आणि यावर्षी भाव 220चा आहे, पण मी आता जुने कस्टमर आहेत किंवा समजून देणारे आहे, कमी जास्त करून देणार, म्हणून मी 200ने देते असं.
हां हां. मग तुमच्या धंद्यामध्ये आता ते काही जणांचे कमेंट होत्या की हे गावठी कोंबडे नाही आहेत, मग तुमचे कोंबडे कोणते कोणते आहेत?
हां,
ते मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलंय, पण आता पण तुम्ही सांगा कस्टमरांना.
माझ्याकडे 4 जातीच्या आहेत कोंबड्या आणि गावरान पण असतात, पण ते ऑर्डर कोणी दिली तरच, कारण त्यांना ते परवडत नाही आणि मला सुद्धा नाही परवडत, कारण ते खूप महाग असतात.
हां हां. किती गावरानचा रेट काय आहे? रेट काय
आता कोंबड्याचा रेट आहे 900 800 गावरान, ते पण 1 किलोचा कोंबडा.
गावरान?
त्याच्यामध्ये मला काय मिळणार नाही आणि समोरच्यांना पण घ्यायला वाटणार की 1 किलो कोणाला पुरणार, कसं काय, असं म्हणून ते लोक जरा हे करतात.
ओके.
आणि जे आहेच घेणारे ते नक्कीच घेतात.
गावरान भेटताय का तुमच्याकडे?
हो, भेटते ना माझ्याकडे, मला ऑर्डर देते, मग ऑर्डरवर आणून देते त्यांना.
आणि हे कुठले कुठले कोंबडे आहे तुमच्याकडे जातीचे?
हे आपल्याकडे DPचा माल आहे आणि RR आहे, सोनाली आहे, असं आहे.
ओके.
कोसबाडी माल आपण वापरत नाही.
RR.
RR आहे, DP बोलतात ह्याला, आणि सोनाली हा.
हां. सोनाली.
आणि सध्या तर हाच माल चालतो चांगला, कारण खायला पण टेस्ट येतोय, तांदूळ गहू खातात, ह्याचा काही इश्यूच नाही आहे असं.
हां. ओके. आणि तुम्ही धंदा किती 15 वर्षामध्ये करताय आणि धंद्यामध्ये?
15 वर्ष बघायला गेलं तर ॲक्च्युली जास्तच आहे.
हां.
माझ्या हिशोबाने तर 18 आहे, पण मी एक 15 म्हणून सांगून टाकले तर 18च वर्ष झालेले आहेत मला, कारण मी 2005 पासून करते.
धंदा तुमचा प्रामाणिक आणि तुम्ही फसवणूक कोणची करत नाही.
नाही नाही नाही, आपण प्रमाणिक करतो आणि जे काय आहे ते खरं सांगून देतो.
हां.
आपल्याकडे गावरान असेल तर गावरान सांगतो, नाहीतर मग आपल्याकडे मिक्स आहे तर बाबा हा चल मिक्स आहे, पण कमी जास्त करून देतो.
हां.
असं काय खूपच पैसे घ्यायचे, उगाचच फसवायचं, हे असं आपलं हे आपण काम नाही करत असं.
हां, चालेल. काकी, तुम्ही आता तुम्हाला असं वाटलेलं होतं का तुम्हाला एवढी प्रसिद्धी भेटेल असे?
नाही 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 वाटलेलं, एवढं मस्त मनापासून आनंद झाला आणि बरं वाटलं.
मग तुमच्या हां.
हां,
आणि तुम्ही आता हा धंदा करताय ना, मग तुम्हाला म्हणजे गिऱ्हाईक येतात तर मग कसं वाटतं?
मला न ओळखीचे पण गिराक यायला लागली. ओळखीचे तर येतातच, पण न ओळखीचे अचानक, आणि म्हणजे असं मला असं वाटलं की कस्टमर माझे वाढत चालले आणि हे तुझ्यामुळे वाढत चालले असं मला वाटतं.
हां. तुमची तुम्ही म्हणजे तुमच्या धंद्यामध्ये फसवणूक नसल्यामुळे तुम्हाला हे यश भेटतंय.
हां,
आणि तुम्ही कधी-कधी बाजारात बसताय तुम्ही इकडे?
मी बाजारामध्ये म्हणजे कसं आहे, कस्टमरला मी फसवून हे काम करत नाही.
हां.
जे काय ते खरं सांगून देते आणि कमी जास्त डिस्काउंट पण देते.
हां. हां.
हां, की उगाचच एवढा भाव असेल एवढा नाही, त्यांना पण परवडायला पाहिजे, त्यांना पण फॅमिलीला झालं पाहिजे हे सगळं, या हिशोबाने मी समजूनच देते असं.
बरोबर. मग धंद्यामध्ये म्हणजे प्रामाणिकपणे असल्यामुळे तुम्हाला तिथे कस्टमर येतात.
हो.
पण तुम्ही
हां हां, प्रामाणिकपणामुळेच मला कस्टमर मिळतात. बोलण्यामध्ये आपण कसं कस्टमर आनंदाने प्रेमाने चांगल्यातच बोलायचं असतं, मोठ्या माणसाला मानपान द्यायचा असतो.
हां. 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 आणि कधी-कधी असते तुम्ही?
हा,
तुम्ही कधी-कधी असताय तुम्ही इथे?
मी ते फक्त सोमवारी नसते, बाकी दिवस रोज असते.
हां. आणि वेळ काय असतो तुमचा?
वेळ माझा असतो सकाळी 7 ते 12:30 1 ह्या दरम्यामध्ये यायचं.
आणि तुम्ही बघितला तर या हॉटेलच्या इथे जवळच आहे भगवती हॉटेल आहे आणि इथे भारत सलून आहे, त्याच्या बाजूला ती निर्मला मावशी बसते.
आणि हे आपलं हां सोलून आहे.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर पण देतो तुम्हाला.
ओके.
बाजूला चिकन शॉप आहे, तिथे तुम्हाला ही कोंबडी साफ करून भेटतील. म्हणजे गरम पाणी तर गरम पाणी पाहिजे, थंड पाणी थंड, साधं पाणी तर साधं. 20 रुपये चार्जेस घेतात ते एका कोंबडीमागे. तर ती पण सुविधा इथे आहे. आणि हा व्लॉग कसा आला तर नक्कीच सांगा आणि शेअर करायला विसरू नका.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि हा माझा यूट्यूब असाच बघत राहावा, मला पुढे जाण्याचं संधी अजूनही द्या.